सोपाक आणि सुपेय या अस्पृश्यांना दीक्षा सोपाक हा श्रावस्तीचा एक अस्पृश्य होता त्याच्या जन्माच्या वेळी प्रसूती वेदनेमुळे त्याची आई बराच वेळ मूर्छित होऊन पडली होती त्यामुळे तिच्या पतीला व नातलगांना वाटले की ती मिली त्यांनी तिला स्मशनात नेले व तिचे प्रेत जाळण्याची तयारी केली परंतु वारा आणि पाऊस यांच्या माऱ्यामुळे अग्निपेट घेऊ शकला नाही आणि म्हणून सोपाकच्या आईला चितेवर ठेवून ते निघून गेले सोपाकची आई त्यावेळी मेलेली नव्हती ती नंतर मेली मृत्यूपूर्वी तिने मुलाला जन्म दिला स्मशनाच्या पहारेकराने त्या मुलाला दत्तक घेतले आणि सुप्रिय नावाच्या स्वतःच्या मुलाबरोबरच त्याचेही पालनपोषण केले त्या मुलाच्या आईच्या जातीचे नाव सोपाक होते त्यामुळे ते मुलंही त्या नावाने ओळखले जाऊ लागले एके दिवशी भगवान बुद्ध त्या स्मशनाजवळून जात होते भगवंतांना पाहून सोपाक त्यांच्या समोर आला आणि भगवंतांना वंदन करून त्यांचे शिष्य म्हणून त्यांच्याबरोबर येण्यास त्याने त्यांची अनुज्ञा मागितली सोपाक त्यावेळी फक्त सात वर्षाचा होता म्हणून भगवंतांनी त्याला वडिलांची संमती मिळवण्यास सांगितले सोपाक गेला आणि आपल्या वडिलांना घेऊन आला वडिलांनी भगवंतांना वंदन केले आणि आपल्या मुलाला त्यांच्या संघात घेण्याविषयी त्यांना विनंती केली तो जरी अस्पृश्य जातीचा होता तरीही भगवंतांनी त्याला आपल्या संघात घेतली आणि त्यांनी आपला धम्म विनय यांची शिकवण त्याला दिली काही काळानंतर सोपाक एक स्थवीर झाला सुपिया आणि सोपाक हे लहानपणापासून एकत्र एक वाढलेले होते आणि सोपाकाला सुपियाच्या वडिलांनीच दत्तक घेऊन वाढवल्यामुळे सुपिया आपला सोपती सोपाक यांच्याकडून भगवंतांचे धम्म विनय शिकला आणि जरी सोपाक हा सुपी यांच्या जातीपेक्षा हलक्या जातीतील होता तरीही सुपियांनी सोपाकाला आपला प्रवच्य होऊन संघात घेण्याची विनंती केली स्वपाकाने ते मान्य केले आणि वशनातील पहाकर्यांचे पहारेकरांचे काम करणाऱ्या हिंद दर्जाच्या जातीतील सुपिय हा एक भिक्खू बनला नमो बुद्धायो